भरपूर सारी गरिबांची बैलं आहेत बघा. आता मी मागे किस्मतवाल्यांची एक मुलाखत घेतली की गरिबांचा जो म्हणजे 3 नंबर 4 नंबरमध्ये जर बैल पळणार आहे ना तर त्याला उजेरात आणण्यासाठी आम्ही पैरा देऊ. तर तुमच्याकडून काय मेसेज असेल तो?
बैल 100% भेटत. फक्त मुंबईचा खेळ असा आहे, गुलालासाठी आहे. मेन पैशाला महत्व नाही. तुमच्या 2 गोंड्यांना 4 गोंड्याला नाही. ज्याचा 11,000ची गाडी हो का 8,000ची हो, हे इथं मेन मुंबईमध्ये गुलालासाठी लोक खेळतात.
सुनील दादा नमस्कार.
नमस्कार.
उसाटण्याचा पहिलाच मैदान आणि 2025-26 सीझनचा हा पहिला उसाटणेकर मैदान घेतलेला. त्या मैदानामध्ये चांगली गाडी पळाली किस्मत आणि सैराट, चांगला असा गुलाल झालेला आहे. आजच्या गुलालाविषयी सांगा ना.
आजच्या गुलाला विषय म्हणजे आमचा एक हप्त्या अगोदरच पहिला झालेला किस्मतचा ना सैराटचा, आणि आमचा नाव होता 2 गोंड्यांवर. पिंटू दादानी 21,000 नाव फिरवलं.
आणि गाडी पण मला वाटतं खूप अंतर झाला गाडीचा आणि ती गाडी पण आपली त्याची चांगलीच आहे, पण अंतर खूप झाला गाडीचा, काय बोला?
हो, गाडीचा अंतर झाला आणि त्याची पण गाडी काय चांगलीच आहे. घरची गाडी तर ते कोणाला ऐकत नाही आणि वजीरला पण भरपूर स्पीड आहे का तर म्हणजे चांगलीच गाडी आहे ती पण.
चांगलीच गाडी आहे. पहिला मला वाटतं हा या पावसाळ्या सीझनमध्ये जमलेला आहे. 2 ते 3 किती गुलाल झाले आता
आता सैराटचा तिसरा गुलाल आहे, किस्मत सोबत तिन्ही झाली.
किस्मत सोबत? 3 गुलाला झाली आणि 3 गुलाला झाली.
हा
तिन्ही गुलाला म्हणजे बघा नंबरमध्येच गाडी पळतोय. आज मुंबई बिंजोर म्हटला की या मुंबई बिंजोरमध्ये सैराटचं आवर्जून नाव घेतलं जातंय. ज्या ज्या वेळेला मोठा मैदान असेल तिथं नक्कीच प्रेक्षकांची एक आतुरता असते की आज सैराटची गाडी बघायला भेटेल आणि ती मला वाटतं तुम्ही घेऊन सुद्धा येता, काय बोलाल?
हा बैल घेऊन पण येतो. आणि किस्मतवाल्यांचा काय आहे, किस्मतवाल्यांना मी शब्द दिलेला पावसाळ्यात मला भरपूर फोन करत होते ते का दादा बैल द्या बैल द्या. मी त्यांना दादाला बोललेलो, आपले रोशन दादा, का बैल काढला 100% पहिले तुम्हालाच बैल देणार का, तर मी पावसाळ्यात बैल पळवला नाही, पावसाच्या मुलं बैल स्लिप झाला काय झाला त्याच्यामुळे बैल पळवला नाही. पण जेव्हा बैल काढला तेव्हा पहिला मी त्यांनाच फोन केलेला किस्मतवाल्यांना.
बरोबर आहे. म्हणजे जसं आता म्हणतात ना की मुंबईच्या ज्या सुरुवातीला सीझनला ना ज्या बैलांचा आत म्हणजे एक पळण्याचा क्षमता असते किंवा काही असेल तर त्या बैलांचं ना नाव एक उंचावर जाण्याची एक खूप दाट शक्यता असते. जसं आता किस्मतचा आणि सैराटचा मागच्या वर्षी पण नाव होता आणि या वर्षी काय वाटतं तुम्हाला, असं सुरुवात झालेली आहे आता ही?
आणि 100% नाव ठेवायचा प्रयत्न करू का तर आमची पण भरपूर मेहनत आहे बैलावर, त्याच्यामुळे त्यासाठी आम्ही 4 महिने बैल आरामावर ठेवलेला, त्याच्यामुळे बैल 100% करणार.
मला वाटतं पेडगावचं मैदान झाला होता, तिथं आपल्या गटाला थोडासा मार्क आला, त्याच्यानंतर मला वाटतं बैल घरीच होता आरामावर.
पेडगावला काय झाला, ती थोडीशी मिस्टेक झाली का तर बैलाला लागतं गाडी, गाडी नसला तर बैल मागे बघत राहतं, त्याच्यामुळे समोरच्या गाड्या त्यांनी ओव्हरटेक केलं पण गाडी ती साईडला नव्हती, त्याच्यामुळे बैल कमी पळाला.
बरोबर आहे. आणि तिथून मला वाटतं बैल आरामावर होता. पावसाळ्यामध्ये तुम्ही सांगितले 2-3 गुलाल, आजचा तिसरा गुलाल, अजून दुसऱ्या बैलांसोबत पण पळाला, त्याच्याविषयी माहिती द्या ना.
आता सध्या कोणाच्याच बरोबर नाही पळाला, फक्त किस्मत बरोबर पळाला.
फक्त किस्मत सोबतच पळाला.
फक्त एक पेरा काढला, म्हणजे पेरा पण ते दादा बोलत रोशन दादा पेरा नको आम्हाला माहिती आहे सैराट चांगला पळतं, सैराट पळालच. पण मी बोललो ना माझा जरा म्हणजे विश्वास जरा बसू दे बैलावर ना, मग आपण गाडी 100% करू.
बरोबर आहे. तुम्ही पण यंग आहात, अजून छोटी छोटी मुलं पण तुमच्यासोबत जोडल्यात बघा. एक हा नाद आहे ना, माणसाला आवर्जून खेचला जातो या नादामध्ये, की काय बोलाल या नादाविषयी?
आणि आता बैल पळतं त्याच्यामुळे बारीक बारीक मुलांना पण म्हणजे घेसर गावाचं नाव होतं ना, आमच्या गावाला पण भरपूर अभिमान आहे बैलाबद्दल. का तर घेसर गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रावर, आता पोरं कुठे बसली लग्न बिग्नाला गेली तर विषय निघतात, तेव्हा त्यांना म्हणजे असा मला फोन करतात का आपली सैराटचा विषय निघला, म्हणजे असा आनंद वाटतो त्यांना.
बरोबर आहे. आज गुलाल झाला, या गुलालावर मला वाटतं गाडीची जी पळण्याची क्षमता होती आणि ड्रायव्हर बघा, आपल्याला गुलाल मिळवण्यासाठी आपल्या ड्रायव्हरचं मेन महत्त्व असतं. काय बोला ड्रायव्हर विषयी?
ड्रायव्हर आमचा पंकजवर भरपूर विश्वास आहे. आमच्या गाडीवर पंकजच जास्त करून असतं. पहिले आमचा जुना ड्रायव्हर होता विशाल ड्रायव्हर कराडचा, त्याचा थोडा कारणामुळे तो नंतर त्यांनी बंद केला, तर आता त्याला पण आम्ही बसू विशालला पण.
बरोबर आहे. आणि मैदानाविषयी काय बोलाल? प्रवीण दादांचं नियोजन तुम्ही आता बघितलं, मला वाटतं गाडी तुमची लेट जमली होती, पण एक प्राधान्य दिलं जातं बघा. आज मुंबईला एक मान्यता पण आहे अशी की 10 गाड्यानंतर एक मोठी बिंजोर पण सोडायची आणि ती कुठेतरी पाठीमागे गाड्या राहून तुमची एक गाडी पण सोडली गेली का तर प्रेक्षकांसाठी.
आता ते तर आहे. आता कसं आहे माहिती का, आता कुठं ना कुठं लोक येतात गाडी बघायसाठी, मग त्याच्यामुळे कमिटीवाल्यांनी पण चांगला नियम घेतले. पण लोकांना काय वाटतं आता ते फेरेवाले पण भरपूर त्रास देतात, मग त्याच्यामुळे कमिटीवाल्यांचा पण नाईलाज होतं. का तर आता ही गाडीच्या अगोदर कमसे कम 10 फेऱ्याच्या गाड्या सुटल्या, मग त्याच्यामुळे कमिटीवाले पण म्हणजे ओरडतात ना.
बरोबर आहे. मैत्रीचा संबंध म्हणजे टिकवलं कसं जातं हे मला वाटतं तुमच्याकडनं शिकायला पाहिजेत. मागच्या वर्षी बघा तुमच्या ज्यांच्यामध्ये गाड्या पण झाल्या, त्यांच्यासोबत पैरं पण झालं, मग या सीझनला पण आम्हाला तोच खेळ बघायला मिळेल का?
हो 100% तोच आमचा केला असतं. का तर आता किस्मतवाले पण आमचे म्हणजे आमचे रिलेशन चांगले आहेत, पण गाडी पण झाली त्यांच्याशी आणि त्यांना बैल पण दिला आम्ही.
बरोबर
सर्वांची गाडी पण केली. प्रेमा आपल्याला काय प्रेमासाठी आपण म्हणजे मैत्रीसाठी छंद आहे आणि काय शौक आहे म्हणून आपण करतो, आणि याच्यात काय भांडणं करून काय हे नाही.
बरोबर आहे. आणि नावारूपाला जसं मला वाटतं की सैराट आला तसं दावणीला आता छोटा सैराट पण आलेला आहे, काय बोलाल त्याच्याविषयी?
तो पण चांगलाच होणार आहे. का तर त्याला थोडा आता मी आराम दिला आणि दात काढले त्याच्यामुळे त्याला आता ट्रेनिंग चालू होईल दीपावलीनंतर.
ट्रेनिंग चालू आहे. मग कधी घरची गाडी भविष्यामध्ये पळेल का?
घरची गाडी बघू आता कसं आहे, तो पब्लिकवर आहे. का तर सैराट पळू शकत नाही पब्लिकनी, तो पळाला तर गाडी 100% पळू.
म्हणजे तो पण आतूनच पळतोय का?
त्याला आता मी पळवलं, 3-4 गाड्या गेल्या त्याच्या, एक गाडी पडली, 3 गाड्या आतूनच केल्या त्याच्या, तो पण दोन्ही साईड आतून पळतोय.
दोन्ही साईड आतून, म्हणजे कुठेतरी आतली बैला पण असणे म्हणजे महत्वाचा मुद्दा असतो, कारण आज आतली बैला आणि बाहेरचा बैल, पब्लिकचा आणि आतला बैल, ते दोघं मिळून एकमेकाच्या जीवाला जीव तोडून पळतात ना, तेव्हा गुलाल मिळतोय. आणि जसं आता तुम्ही हा गुलाल लावताय कपालेवर, काय बोलाल या गुलालाविषयी?
यो मुंबईचा खेळ असा आहे, गुलालासाठी आहे. मेन पैशाला महत्व नाही, तुमच्या 2 गोंड्यांना 4 गोंड्याला नाही. ज्याचं 11,000ची गाडी हो का 8,000ची हो, हे इथं मेन मुंबईमध्ये गुलालासाठी लोक खेळतात. मेन गुलाल महत्वाचा आहे, हा वर्चस्व असतं.
म्हणजे आपला वर्चस्व आणि आपला वर्चस्व असावं. आणि कुठेतरी बघा पिंटू शेठ पाटील यांची पण गाडी खूप मोठी आहे. आता मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये जशी आज तुमची गाडी झाली तर भविष्यामध्ये कधी सोबत पण पळू शकता का तुम्ही?
ते तर होतं. तुम्ही आता तुम्हाला तर माहित आहे आम्ही सोबत पण पळतो आणि गाडी पण होते.
गाडी पण होते. आणि दिवाळी बैलपोळा आले, काय बोलाल?
आम्हाला दिवाळीची गिफ्ट दिली त्यांनी.
गिफ्ट दिली म्हणजे कुठेतरी दिवाळीचा 2 दिवसावर आपला बैलपोळा आहे आणि सर्वात मोठा गुलाल सुद्धा आजच्या या गुलालाच्या निमित्ताने कसं साजरा होणार आज गुलालाचा?
हो गुलाल काय आमचं नॉर्मलच असतं. आमचं काय किती पण मोठी गाडी झाली तरी आम्ही कधी जल्लोष वगैरे काय कधीच करत नाही. तुम्ही तर बघता कोणाची पण गाडी होते, आमची पोरं कोणीच आवाज पण करणार नाही. का तर आमची सांगतच असतं तसा, मी सांगतो तसा का कोणाला म्हणजे त्रास होईल असा करायचा नाही.
आणि
गाडी आज आपला बैल पळतो, उद्या आपली घेऊन गाडी कोण मारेल, मग तेव्हा आपल्याकडे पचवायची शक्ती पाहिजे.
बरोबर आहे. आता दिवाळीचा बलिराजा आपला बैल बोलायला आलेला आहे. काय असा संदेश असेल की जो लोकांपर्यंत पोहोचावा की आपण कसा हा खेळ करावा?
खेळ हा म्हणजे आली तर म्हणजे संदीप माली आणि आपले अध्यक्ष आपले आविदादा पवार, विकास शेठ खानावकर हे आहेत, म्हणून तर मी प्रत्येक बाईटमध्ये बोलतो त्यांचं नाव, का तर भरपूर शिस्त लागलेली आहे मुंबई बैलगाडी क्षेत्राला. शिस्त म्हणजे एवढी लागलेली ना, तर पहिले किती भांडणं व्हायची, आता डायरेक्ट म्हणजे स्वतःची संदीप भाईची गाडी असली तरी बॅन तर बॅन, सर्वांना नियम सारखं ठेवल्यात. त्याच्यामुळे कसं माणूस विचार करतं का नाही असं झालं तर आपल्याला 3 महिने बसायला लागेल, 4 महिने बसायला, मग त्याच्यामुळे माणूस एक पाऊल मागे घेते
जसं आता लवकरच आपली मीटिंग, वार्षिक मीटिंग सुद्धा होणार आहे, तर काय वाटतं तेच अध्यक्ष पुन्हा राहावा का? कारण कुठेतरी एक नेतृत्व चांगलं आहे.
ना. अध्यक्ष तेच राहावा का तर त्यांच्याकडे बघा आता अध्यक्ष पदावर पण राहायचं काय काळजी कामं नाही. आता आम्ही विकास भाऊला बघतो, स्वतःची गाडी त्यांना बघायला नाही भेटत, तर ते डिसिजन पेंडिंगला ते बघायला जातात. का तर अध्यक्ष होणं कोणाची पण कामं नाही, मग सर्व होतील त्याच्याबद्दल नाही, पण मेहनत भरपूर आहे. का तर सर्वांना सांभाळून घ्यायला लागतं, कोण काय बोलतं कोण काय बोलतं. आता विकास भाऊचं मी प्रत्येक अड्ड्यात बघतो, त्यांना स्वतःची गाडी बघायला नाही भेटत. डिसिजन पेंडिंगचा असला का विकास भाऊला काय प्रॉब्लेम झाला का विकास भाऊला बोलतात. का तर संदीप भाई माली म्हणजे प्रत्येक अड्ड्यात नसतात किंवा आविषेट असतात, हे दोघेच जण जास्त मेहनत घेतात.
बरोबर. आता सैराटचं वय किती झालं मग?
आता डायरेक्ट साधाती झाले, आता झाले
आता 6 दाती, म्हणजे आता दात 6 दात लावलाय, म्हणजे अजून 2-4 वर्ष त्याचा खूप मोठा भविष्य आहे.
साधा झाले. हा, म्हणून तर आम्ही संयमाने पळवतो ना बैला, एक हप्त्याच्या गॅपवर पळवतो.
बरोबर आहे. आता अजून म्हणजे आता तुम्हाला तर अपेक्षा नसेल की या या बैलामध्ये पलावा, तर भरपूर सारी गरिबांची बैलं आहेत बघा. आता मी मागे किस्मतवाल्यांची एक मुलाखत घेतली की गरिबांचा जो म्हणजे 3 नंबर 4 नंबरमध्ये जो बैल पळणार आहे ना, तर त्याला उजेरात आणण्यासाठी आम्ही पैरा देऊ. तर तुमच्याकडून काय मेसेज असेल तो?
बैल 100% भेटत, फक्त कसं थोडा रेंजचा पण पाहिजे. आणि आता बिंजोरचा कसा 1 नंबरचा बैल असला तर 3 नंबरची गाडी मारली का कसा होतं मग ते हिनवा हिनवी करतात, मग त्याच्यामुळे बैल थोडासा रेंजचा असला ना आपण 100% सर्वांना देऊ बैल.
म्हणजे अपेक्षा आहे त्यांना की बैल हा भेटेल आम्हाला कधी.
हा बैल भेटेल, बैल ते याचा असला तर द्यायला काय हरकत आहे. गरीब आणि काय या बैलगाडी क्षेत्रात कोण गरीब नाही ना कोण, प्रत्येकाच्या घरचा प्रत्येक जण शेटच आहे.
बरोबर आहे. आता सर्वांच्या विषयी काय बोलाल तुम्ही, आज जमलेली ही मंडळी तुमची?
ही मंडळी म्हणजे जास्त करून सौरभ, नितेश, निखिल, सौरभचं जास्त कौतुक, कारण का तर तो आपल्या डायगरवरनं येतात ती पोरं दोन, एक नितेश असतं आमचा अरविंद दादा आवडीचा, संदीप दादा असतं, हे सर्व पोरांची पियुषी, हे बारीक पोरांची सर्वांची मेहनत आहे. का तर यांचे पेपर आता संपल्यात, त्यांनी लगेच चालू केले.
चला, धन्यवाद देईन तुम्हाला मी आणि अभिनंदन सुद्धा करीन. तुमचा आजचा गुलाल महत्वाचा होता आणि तो तुम्ही मिळवला. सैराट असंच पुढे गुलाल घेत राहावा, चांगल्या चांगल्या पैऱ्यात पलावा. माझ्याकडून कायम शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद, आमच्याकडनं पण तुमच्या चॅनलला शुभेच्छा.